मेष राशी. कामाच्या ठिकाणी धावपळ करावी लागेल. तुम्हाला एकांतात वेळ घालवावा वाटेल. तुम्ही वडिलांना त्यांच्या कामात मदत कराल. बराच काळ अडकलेले काम आज पूर्ण होऊ शकते. व्यवसायात महत्त्वाचे करार करू शकता. वृषभ राशी. कामाचे वातावरण शांत आणि सहकार्याचे असेल. इतरांच्या सल्ल्याला जास्त महत्त्व देऊ नका. तुम्हाला व्यवस्थापन कौशल्य सुधारावे लागेल. ऑनलाईन शॉपिंगमध्ये सावधगिरी बाळगा. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. मिथुन राशी. वैवाहिक संबंधामध्ये मतभेद असू शकतात. तुम्हाला कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. मनात खूप गोंधळ असेल. रागाच्या भरात प्रतिक्रिया देणे टाळा. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येतील. कर्क राशी. तुम्हाला नवीन कामांमध्ये रस असेल. सरकारी अधिकाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. बेरोजगार लोकांनी प्रयत्न केल्यास नोकरी मिळेल. वैवाहिक जीवनात परस्पर प्रेम वाढेल. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. सिंह राशी. सरकारी नोकरी करणाऱ्यांना समस्या येतील. गॅस आणि बद्धकोष्ठतेच्या तक्रारी जाणवतील. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. महिलांनी खरेदी करताना खूप काळजी घ्यावी. खर्च अचानक वाढू शकतो. कन्या राशी. तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. तुमच्या वागण्यात सौम्य आणि शांतपणा ठेवा. व्यवसायातील समस्या सोडवल्या जातील. अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन मिळेल. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत मजेत वेळ घालवाल. तूळ राशी. तुमच्या चुका लपवू नका. कायदेशीर बाबींमध्ये काही अडचण येऊ शकते. कोणालाही उधार पैसे देणे टाळा. आज तुम्ही कोणाशीही खोटे बोलू नका. पायांमध्ये सूज आणि वेदना होऊ शकतात. वृश्चिक राशी. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाकडे खूप लक्ष देतील. मित्रांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. व्यवसायात मोठी ऑर्डर मिळण्याचीही शक्यता आहे. इतरांच्या बाबतीत हस्तक्षेप करणे टाळावे. धनुराशी. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. शुभ कामांवर जास्त पैसे खर्च करू शकता. तुम्ही नवीन व्यक्तींकडे आकर्षित व्हाल. रखडलेली कामे पुन्हा सुरू होतील. भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. मकर राशी. नोकरीत अचानक बदली होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी काही वाद होऊ शकतात. विद्यार्थ्यांना शिक्षणात काही अडथळे येतील. तुम्हाला सर्जनशील कामात रस असेल. वाहन चालविताना आज विशेष काळजी घ्या.
कुंभ राशी. सहकाऱ्यांशी वाईट वागू नका. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे भांडण होऊ शकते. अनैतिक कामातून पैसे कमवू नका. आज बोलताना खूप सावधगिरी बाळगा. प्रवासादरम्यान तुम्हाला अडचणी येऊ शकतात. मीन राशी. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. कामाच्या ठिकाणी चांगले संबंध ठेवा. संध्याकाळी तुम्हाला काही समस्या येऊ शकतात. वैवाहिक जीवन आनंददायी राहणार आहे.